शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस पिकामध्ये ही जी काही अवस्था आहे तर ही बोंड पक्वतेची अवस्था आहे. त्याचबरोबर वरती जे काही पाते वगैरे आहे तर या पात्याचं फुलात आणि फुलातून बोंडात रूपांतर होण्याची अवस्था आहे, म्हणजे सेटिंगचा हा पिरियड आहे. मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो ही जी काही बोंड वगैरे तुम्हाला लागलेली पाहायला मिळते तर या बोंडाचं चांगलं पोषण होण्यासाठी आणि वरची जी काही पाते आहे तर या पात्यांचं फुलातून बोंडामध्ये रूपांतर होण्यासाठी म्हणजे सेटिंग होण्यासाठी कपाशी पिकाला खूप जास्त अन्नद्रव्याची तिथं गरज असते. पण बऱ्याचदा काय होतं शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस शेतकऱ्यांना कपाशीच्या प्लॉटमध्ये शिरणं तिथं शक्य होत नाही, म्हणजे प्लॉट दाटलेले असतात, खत टाकण्यासाठी आपल्याला मध्ये जाता येत नाही, मग आपण खत टाकणं टाळतो किंवा बऱ्याचदा परिस्थिती अभावी सुद्धा शेतकऱ्यांना अशा वेळेस पिकाला तिथं खत देणं शक्य होत नाही. परिणामी पिकामध्ये अन्नद्रव्याची तिथं कमतरता निर्माण होऊन जास्तीत जास्त पात्यांची गळ होताना आपल्याला पाहायला मिळते. कारण ज्यावेळेस अन्नद्रव्याची कमतरता निर्माण होते त्यावेळेस काय होतं शेतकरी मित्रांनो, ही जी काही बोंडं वगैरे लागलेली असतात तर या बोंडांना खायला खूप लागतं, म्हणजे याचं पोषण होण्यासाठी खूप जास्त अन्नद्रव्य लागतं. मग झाडामध्ये जेवढं काही अन्नद्रव्य आहे, जेवढी काही क्लोरोफिलची निर्मिती होते तेवढं क्लोरोफिल ही बोंडं जास्तीत जास्त तिथं शोषण करण्याचा प्रयत्न करत असतात, म्हणजे ही बोंडं जास्त अन्नद्रव्य तिथं शोषण करतात. परिणामी काय होतं शेतकरी मित्रांनो, आता ही जी काही वरची पाती तुम्हाला दिसते तर या पात्यांचं फुलात आणि फुलातून बोंडात रूपांतर होण्यासाठी याला जेवढं काही अन्नद्रव्य पाहिजे, म्हणजे जेवढा अन्नद्रव्याचा पुरवठा याला व्हायला पाहिजे तेवढा याला होत नाही. परिणामी शेतकरी मित्रांनो अन्नद्रव्याअभावी ही पाती देठाला पिवळी पडतात आणि गळून जातात. मग अशा वेळेस शेतकरी दुकानदाराकडे जातो पात्यांची जास्त गळ व्हायला लागल्यावर आणि दुकानदाराला सांगतो पात्यांची गळ जास्त होते. मग दुकानदार तुम्हाला भलते सलते कॉम्बिनेशन करून एक तीन चार प्रकारचे औषधं देऊन टाकतो, तुम्ही येऊन फवारणी करता, पण त्याचा फारसा तिथं फायदा होत नाही. कारण शेतकरी मित्रांनो या अवस्थेमध्ये पिकाची बेसिक गरज वेगळी असते आणि आपण त्याला वेगळं ट्रीटमेंट देतो, त्याच्यामुळे त्याचा सहसा जास्त फायदा होत नाही. कारण अशा परिस्थितीमध्ये पिकाची सगळ्यात जास्त गरज असते शेतकरी मित्रांनो की त्याच्यामध्ये अन्नद्रव्याची जी कमतरता निर्माण झालेली आहे तर ती भरून काढणं आपल्याला गरजेचं असतं. त्यासाठी आपण एन पी के या मुख्य अन्नद्रव्यासोबत जर काही दुय्यम अन्नद्रव्याची फवारणी आपण पिकावरती जर केली, आपल्याला समजा खालून देणं शक्य नसेल खत, तर आपण फवारणीच्या माध्यमातून जर मुख्य एन पी के अन्नद्रव्यासोबत काही दुय्यम अन्नद्रव्याची फवारणी केली तर पिकामध्ये निर्माण होणारी अन्नद्रव्याची कमतरता आपण तिथं भरून काढू शकतो आणि त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो या बोंडाचं पोषण चांगलं होऊ शकतं. ही जी पाते आहे तर त्या पात्यांना तिथं अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे मिळून त्याचं बोंडात रूपांतर जास्तीत जास्त होऊ शकतं, पात्यांची गळ कमी होऊ शकते. तर याच्यासाठी मी तुम्हाला एक जबरदस्त आणि चमत्कारिक फॉर्म्युला सांगतो शेतकरी मित्रांनो.
अतिशय स्वस्तामध्ये फॉर्म्युला आहे आणि या अवस्थेमध्ये म्हणजे आता ही जी अवस्था आहे कपाशी पिकाची, या अवस्थेमध्ये तुम्हाला खत देणं शक्य नसेल तर तुम्ही मी सांगितलेला फॉर्म्युला जर फवारणीच्या माध्यमातून एक ते दोन वेळेस जर याची फवारणी केली या अवस्थेमध्ये तर जास्तीत जास्त जी पाती आहे तर त्या पात्यांचं सेटिंग झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे आता या ठिकाणी आपल्या कपाशीवर बघू शकता एका एका फांदीवर नऊ नऊ दहा दहा पाते आहे, पाच पाच सहा सहा बोंड त्याच्यात पकलेले आहे आणि आणखी पाते जे तर ते सेटिंग होणार आहे. या ठिकाणी मोजून दाखवतो शेतकरी मित्रांनो. हे बघा, ही एक फळफांदी आहे, तिकडे पलीकडे एक फळफांदी आहे आणि ह्या फळफांदी आहे. जवळपास नऊ नऊ दहा दहा पाते आहे. मोजून या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतोय बघा, एक दोन, हे आहे तीन चार पाच, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हे सहा, इथं एक सात, त्याच्यानंतर हे आठ नऊ, त्यानंतर दहा अकरा आणि बारा. म्हणजे एका एका फांदीवर अशा पद्धतीनं दहा दहा बारा बारा पाते आहे, बोंड काही पकलेले आहे आणि आणखी सेटिंग होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा अवस्थेमध्ये बेसिकली आपण काय करायला पाहिजे, जर जमिनीतून आपल्याला खत देणं शक्य नाही तर मग आपण फवारणीच्या माध्यमातून अशा वेळेस तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताची जर फवारणी केली तर याच्यामध्ये दोन घटक आहे, नायट्रोजन आणि पोटॅशियम. नायट्रोजनमुळे शेतकरी मित्रांनो कपाशी पिकामध्ये निर्माण होणारी नत्राची कमतरता भरून निघते, परिणामी पिकाची तिथं वाढ चालू राहते, पिकामध्ये हिरवेगारपणा तिथं टिकून राहतो. तसेच शेतकरी मित्रांनो पोटॅशियममुळे बोंडाचं चांगलं पोषण होणे, बोंडाचं वजन वाढणे, तसेच अशा परिस्थितीमध्ये जर पिकाला पाण्याचा ताण पडला तर पीक ताणामध्ये जाऊ शकतं, तर ते ताणामध्ये जाण्यापासून वाचवण्याचं काम हे पोटॅशियम चांगल्या पद्धतीनं तिथं करत असतं. त्यामुळे आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा तिथं फवारणीमध्ये वापर करायचा आहे. आणि तेरा झिरो पंचेचाळीस सोबत शेतकरी मित्रांनो आपण अशा वेळेस झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे, चिलेटेड झिंक. झिंकमुळे शेतकरी मित्रांनो कपाशी पिकाची किंवा इतर कोणतंही पीक असेल तर त्याची जमिनीतून अन्नद्रव्य शोषण करण्याची प्रक्रिया चांगली सुधारते, परिणामी पिकामध्ये येणारा पिवळेपणा, लालसरपणा घालवण्यासाठी तिथं झिंकची चांगली मदत होते. त्याचबरोबर नवीन फुलं लागण्यासाठी झिंकचा चांगला फायदा होतो, तर झिंकचा सुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला बोरॉनचा वापर करायचा आहे. आता बोरॉनचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे शेतकरी मित्रांनो, बोरॉन हे पिकामध्ये सेल डिव्हिजनचं काम करतं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त फुलांची निर्मिती होणे, फुलगळ कमी होणे, या सगळ्या गोष्टींवर तिथं बोरॉन चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्याच्यामुळे आपल्याला बोरॉनचा सुद्धा तिथं वापर करायचा आहे. वीस टक्के बोरॉन असलेलं कोणतंही विद्राव्य खत तुम्ही तिथं वापर करू शकता. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो कापूस पिकामध्ये पानं लालसर होत असेल, म्हणजे जो लाल्या वगैरे येतो, आपण ज्याला लाल्या रोग म्हणतो, तर हा लालसरपणा पिकामध्ये ज्यावेळेस यायला सुरुवात होते त्यावेळेस पिकाची जी काही क्लोरोफिल निर्माण करण्याची जी ताकद आहे तर ती कमी होते, म्हणजे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया मंदावते.
तर ती मंदावू नये, पिकामध्ये मॅग्नेशियमची कमतरता निर्माण होऊ नये म्हणून आपल्याला मॅग्नेशियम सल्फेटचा अशा वेळेस तिथं फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो पिकामध्ये लालसरपणा जो आहे तर तो येणार नाही, पिकाची प्रकाश संश्लेषण प्रक्रिया तिथं चांगल्या पद्धतीनं चालू राहील आणि अन्नद्रव्याची निर्मिती चांगल्या पद्धतीनं होईल. त्याच्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटचा सुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. आता याचं प्रमाण आपल्याला कसं घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर तेरा झिरो पंचेचाळीस वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही शंभर ग्राम तिथं घ्यायचं आहे. त्याचबरोबर बोरॉनचं जे प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो वीस लिटरच्या पंपासाठी, तर बोरॉन आपल्याला वीस ते पंचवीस ग्राम घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चिलेटेड झिंक बारा टक्क्यावालं झिंक तुम्हाला घ्यायचं आहे, दहा ते बारा ग्रॅम तुम्ही तिथं झिंकचा वापर करायचा आहे. आणि जे मॅग्नेशियम सल्फेट आहे शेतकरी मित्रांनो, तर मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे आपल्याला प्रतिपंपाला शंभर ग्रॅम. अशा पद्धतीनं आपल्याला अशा वेळेस जी अवस्था आहे म्हणजे जी बोंड पक्वतेची अवस्था वगैरे आहे, तर या अवस्थेमध्ये जर तुम्ही या कॉम्बिनेशनची एक ते दोन वेळेस फवारणी केली तर शेतकरी मित्रांनो तुमच्या कपाशी पिकामध्ये अन्नद्रव्याची जी काही हो निर्माण होणारी कमतरता आहे तर ती तिथं निर्माण होणार नाही. पात्यांची गळ कमी होईल, बोंडाचं चांगलं पोषण होईल, पात्यांचं सेटिंग होण्यासाठी चांगली मदत होईल आणि जबरदस्त रिझल्ट तुम्हाला त्याचा पाहायला मिळेल. शिवाय खर्च तुम्हाला याच्यासाठी खूप कमी लागणार आहे. कोणतंही मायक्रोन्यूट्रिएंट, टॉनिक, बायोस्टिम्युलेंटचा वापर करण्यापेक्षा याचा वापर करा, स्वस्तात आहे आणि जबरदस्त रिझल्ट देणारा हा प्रयोग आहे शेतकरी मित्रांनो आणि पूर्णपणे प्रॅक्टिकल आहे. ही माहिती तुम्हाला आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्यासारख्या गरजवंत शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा.